सध्या पुण्यामधल्या एका जागेचा प्रश्न समोर आला आहे. महारवतनाची जागा आहे असं समजलं जातंय. कसं बघताय तुम्ही या सगळ्याकडे? कारण सत्ताधारी असलेल्यांच्याच रिलेटिव्हकडे हे सगळा प्रकार समोर आला.
नाही, या महारवतनी जमिनीच्या प्रश्नावरती आम्ही पुण्यामध्ये एक परिषद सुद्धा 6 महिन्यापूर्वी घेतली होती आणि पुण्यातल्या लोकांना, कारण आज अर्ध पुणे हे महार वतनी जमिनीवर आहे तुम्हाला सांगू इच्छितो. आणि त्याचबरोबर नाशिकमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात महार वतनी जमिनी आहेत. त्या आम्ही आंबेडकर जे मंडळींच्या जमिनी गेलेल्या आहेत त्या जमिनी खऱ्या अर्थानं आपल्या ताब्यात घेतल्या आणि नंतर इतरांना विकल्या, त्या खऱ्या म्हणजे एक गुन्हा केलेला आहे.
सागरे आलो नको ना.
आमची मागणी आहे की या महार वतनी जमिनी परत एकदा त्या मंडळींना, म्हणजे ज्यांच्या होत्या त्यांना दिल्या पाहिजेत, ही सेनेची मागणी आहे.
अजित अजित पवार विषय, अजित पवारचा विषय.
या या जमिनीच्या ज्यात निलंबित तहसीलदार आहे सूर्यकांत येवले यांचं पत्र समोर आलं आहे. त्यात निलंबित करण्यात आलेल्या तहसीलदार मुडगाव भागातील जमीन पार्थ पवार यांच्या अमेंडिया कंपनी मिळवून देण्यासाठी गेले अनेक वर्ष अनेक महिने प्रयत्न करत होता असं म्हटलं.
त्यामुळेच याची SIT लावून पूर्ण चौकशी झाली पाहिजे. बघा, या महार वतनी जमिनी म्हणजे इनामी जमिनी सर्वच असतील तेवढ्या या जमिनी, इव्हन आदिवासीच्या जमिनी बळकावल्या जात आहेत, हे खरं म्हणजे महाराष्ट्रात दुर्दैव आहे. आणि त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची, म्हणजे या महाराष्ट्रामधला असणारा हा जमीन घोटाळा प्रकरण हे अत्यंत मोठं आहे आणि त्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे SIT लावून, अशी आमची मागणी आहे.